डिकाईतर्फे भव्य दिव्यांग चित्रकला स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. 600पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी व पालकांनी त्यांची उपस्थिती दाखवली. पुणे दिव्यांग Indian Chamber of Commerce and डिकाईन यांच्या वतीने दिव्यांग विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात सत्कार करण्यात आला.
नमस्कार, मी प्रमोद कांबळे बोलतो आहे, चित्रकार, शिल्पकार. आज डिकाई संस्थेतर्फे दिव्यांग मुलांसाठी तसेच मतिमंद मुलांसाठी ही जी काही चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती, या स्पर्धेमध्ये सहभागी घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो. प्रत्येक मुलाने त्यांच्या परीने अतिशय चांगलं कलाकृती सादर केलेली आहे. त्याच्यातल्या काही निवडक मुलांना आज इथे बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. तरी देखील मला सर्व विद्यार्थ्यांचे, त्यांच्या पालकांचं खास अभिनंदन करावं वाटतं की त्यांनी त्या मुलांना या कलेच्या क्षेत्रामध्ये प्रोत्साहन देऊन पुढे जाण्याची ते संधी उपलब्ध करून देत आहेत. खरं तर अशा परमेश्वराने एखादी ज्यांच्या आयुष्यामध्ये कमी दिलेली आहे, अशा मुलांना त्यांच्या असलेल्या कलागुणांमधून विकसित होण्यासाठी हा अतिशय चांगला मार्ग आहे आणि त्यासाठी मी संस्थेला खूप खूप धन्यवाद देतो. त्यांनी अतिशय चांगला उपक्रम राबवला आहे. यापुढेही आज आत्ताच मी त्यांना सांगितलं की हा तर नुसतं स्पर्धेचा झाला, आपण मुलांसाठी एक वर्कशॉप, या मुलांना कशा प्रकारे त्यांना ट्रेनिंग देता येईल किंवा वेगवेगळे अजून काही गोष्टी शिकवता येतील का की ज्याच्यामुळे ते मुलं अजून पुढे जातील, तर असं एक आपण वर्कशॉप निश्चितच पुढे घेऊ आणि त्यातून या मुलांच्या कलागुणांना अजून प्रोत्साहन देण्यासाठी आपण काम करू. एवढंच बोलतो आणि धन्यवाद.
कलेकडे तर व्यवसाय पाहिलं जातं, त्यामुळे सांगा, कलेकडे व्यवसाय पाहिलं जातं, व्यवसाय म्हणून उत्पन्न साधन पण आहे.
ही जी कला आहे, कुठलीही कला, म्हणजे या मुलांमध्ये जी उपजत कला आहे, चित्रकला, शिल्पकला असेल, एखादं वाद्य वाजवता येत असेल त्या मुलाला किंवा नृत्य करता येत असेल, ह्या सर्व कलांना जर तुम्ही सातत्याने विकसित केलं, त्यांना जर प्रोत्साहन दिलं आणि त्याच्यामध्ये त्यांना जर एक विशिष्ट प्रकारचं स्किल नैपुण्य त्यांच्यामध्ये जर स्किल डेव्हलप झालं तर त्याचं व्यवसायामध्ये रूपांतर होऊ शकतं. म्हणजे मुलं त्याच्यातून अर्थार्जन देखील करू शकतात. हे मी माझ्या अनुभवातून सांगतो. आजकाल कला ही एवढी मर्यादित राहिलेली नाही. तर तुमच्या एखाद्या कलेला जर तुम्ही चांगलं योग्य दिशा दिली, प्रोत्साहन दिलं, तर त्या मुलांच्या कलाकृती चांगल्या ठिकाणी विक्री जाऊ शकतात, त्यांचं प्रदर्शन भरू शकतो आपण. आणि या कलाकृती ज्या आहेत त्या पुढे समाजापुढे आणून या कलाकृतीच्या माध्यमातून त्यांना स्वतःच्या विकासाबरोबर अर्थार्जन, चांगला उत्पन्न देखील मिळू शकतं. तर त्यासाठी आपण ह्या शिबिरातनं जास्तीत जास्त प्रयत्न करू.
हा ना, चालला ना, निघाला, चल.
संजय शिंत्रे, पोलीस उपमहानिरीक्षक, महाराष्ट्र सायबर, मुंबई.
या ठिकाणी कार्यरत आहे. आज रमणबाग प्रशालामध्ये एक महत्त्वपूर्ण किंवा एक चांगला उपक्रम राबवला जात आहे डिकाईतर्फे, की ज्यामध्ये लहान मुलांना, खास करून अपंग मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांच्यामध्ये स्पर्धात्मक किंवा चांगले गुण जोपासण्यासाठी किंवा ते गुणांना प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि त्याचा निमित्त हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी मी उपस्थित झालेला आहे. आणि याचा मला खूप आनंद होतो आहे की या सर्व दिव्यांग मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी मलाही थोडासा खारीचा वाटा उचलता येतो, त्यासाठी मी आज या ठिकाणी आनंदित झालेलो आहे. आणि आज जो सर्वांच्या समोर, खास करून दिव्यांग मुलं असतील, महिला असतील, मुले असतील, वृद्ध माणसं असतील किंवा बिझनेस पीपल असतील, या सर्वांच्या जीवनामध्ये एक फार मोठं संकट निर्माण झालेलं आहे सायबर गुन्हेगारीचं, सायबर सिक्युरिटीचं. तर त्याबद्दलही आज मी या ठिकाणी लोकांचं प्रबोधन करणार आहे आणि तो एक आमच्या कर्तव्याचा भाग आहे. या सर्व उपक्रमाला माझ्या सायबर महाराष्ट्र सायबरतर्फे मी शुभेच्छा देतो. धन्यवाद, नमस्ते.
प्रमाणे दिव्यांग Indian Chamber of Commerce and इंडस्ट्रीच्या वतीने व रमण बागेचे जे टोळे सर आणि त्यांचे जे टीम आहे त्यांच्या वतीने दरवर्षी दिव्यांग मुलांचं आणि इतर जे पाचवी ते सातवीचे मुलं आहेत त्यांच्यासाठी चित्रकला स्पर्धा इथं घेतला जातो. त्यामध्ये दिव्यांगांना आत्मनिर्भर, सक्षम व त्यांना आनंद निर्माण व्हावा यासाठी हा स्पर्धा आयोजित करण्यात येतो. दिव्यांगाच्या जे दिनानिमित्त त्या महिन्याच्या पिरियडला हा स्पर्धा घेतला जातो. यावेळेस आज आपल्यासमोर संजय सित्रे सर आलेले, DIG महाराष्ट्राचे, जे सायबर सिक्युरिटीबद्दल त्या दिव्यांगांच्या पाल्यांना व इतर सर्वांना मार्गदर्शन करतील, जेणेकरून आज हे जे सायबर सिक्युरिटी जे सायबर गुन्हे जे वाढलेत ते लोकांमध्ये, लहान मुलांमध्ये ते लहानपणापासून त्यांच्यात अवेअरनेस व्हावा यासाठी त्यांनी आग्रहाचं निमंत्रण दिलं, डिकाईतर्फे घेतलं आणि त्यांनी स्वतः इथे येऊन या कार्यक्रमाचे जे मुलांसाठी मार्गदर्शन करतील त्यासाठी डिकाईतर्फे त्यांना मी धन्यवाद बोलतो आणि माझ्या शब्द थांबवतो.